श्रींच्या गाभाऱ्यातील दगडी कामाच्या कोटिंगसाठी पुरातत्व विभागाने लेखी अहवाल द्यावा, सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या सूचना. मंदिर समितीची सभा संपन्न, सुरू असलेली कामे पाच जूनपूर्वी पूर्ण करावीत. पंढरपूर दिनांक अकरा. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिर जतन संवर्धन व जीर्णोद्धाराचे काम पुरातत्व विभागामार्फत सुरू असून सदर कामाच्या अनुषंगाने श्रींच्या गाभाऱ्यातील दगडी कामाच्या कोटिंगसाठी पुरातत्व विभागाने मंदिर समितीस तत्काळ लेखी अहवाल सादर करावा. तसेच सध्या सुरू असलेली कामे आषाढी यात्रेपूर्वी म्हणजे पाच जूनपूर्वी पूर्ण करावीत अशा पुरातत्व विभागास सूचना करण्यात आल्या. तसेच टोकन दर्शन प्रणालीची चाचणी घेण्याबाबत टी सी एस कंपनीच्या प्रतिनिधीबरोबर चर्चा करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. मंदिर जतन संवर्धन कामाचा तसेच टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याबाबत टी सी एस कंपनीच्या प्रतिनिधीबरोबर चर्चा करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. तथापि काही अपरिहार्य कारणास्तव सदरची बैठक रद्द करण्यात आली. तथापि आज दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर भक्तनिवास पंढरपूर येथे सहअध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली मंदिर जतन संवर्धन तसेच टोकन दर्शन प्रणालीची चाचणी घेण्याबाबत आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीस डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्करगिरी बाबा, संभाजी शिंदे, हभप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हभप प्रकाश जवंजाळ, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, डॉक्टर विलास वाहणे, सहाय्यक संचालक.